महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस महासंघाच्या वतीनं आज नांदेड जिल्हा परिषदवर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्या मदतनीसच्या वतीनं भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. याच्यात प्रामुख्यानं आमचे दोन चार मुद्दे आहेत. महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारनं लाडके बहीण योजना काढली. लाडक्या बहिणी योजनेची पडताळणी करून ते लाडकी बहिणी कमी करण्यासंदर्भात त्यांनी हे कमी करण्याचं काम अंगणवाडी कार्यकर्तीला दिलेलं आहे. म्हणून हे जर कार्यकर्तीकडून जर लाडक्या बहिणीचे नाव जर कमी झाले, त्यांचा येणारा जो 1500 रुपयाचा हप्ता तो बंद होईल आणि बंद झाल्याच्या नंतर गावामध्ये कार्यकर्त्या मदतनीसमध्ये भानगडी वाढतील. म्हणून हे लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमावर या अंगणवाडी कार्यकर्त्यांचा बहिष्कार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आज प्रधानमंत्री मातृत्व योजना आज यापूर्वी आरोग्य खात्यामार्फत आशा स्वयंसेविकेकडून करून घेतल्या जात होती. आता ती कार्यकर्ती अंगणवाडी कार्यकर्तीकडे लादलेली आहे. म्हणून हे काम आपल्या ICDS महिला बाल कल्याणचं नसून हे आरोग्य खात्याचं आहे. पण याच्यात असं व्हायलंय, कोणतंही काम नवीन आलं की अंगणवाडी कार्यकर्तीला बोलवा. आज राज्यात नाही तर देशामध्ये सर्वात जास्त काम करणारी व्यक्ती कोण असेल तर अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस आहे. देशात सर्वात जास्त काम करून सर्वात दाम कमी कोणाला भेटत असेल तर ते अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीसला भेटतंय. आणि आज सर्वात कमी दाम भेटूनही महाराष्ट्र सरकारनं जे कोणतं ऑनलाईनचं जे काम असेल ते कोणतंही आलेलं नवीन काम कार्यकर्तीच्या माथी लावत आहे. म्हणून अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीचं मूळ काम बाजूला चाललेलं आहे. जे महिला व बाल कल्याण विभागाचं जे मूळ काम होतं ते बाजूला ठेवून ऐरी गैरी कामं कार्यकर्तीच्या माथी लादत आहेत. या कामावर कार्यकर्त्यांचा बहिष्कार आहे, हे सांगण्यासाठी आज जिल्हा परिषदेवर मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. आज महत्वाची गोष्ट आहे, पाठीमागच्या काळामध्ये 2 महिने संप अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीसनी केलं. 2 महिने संप केल्याच्या नंतर कार्यकर्तीला 1500 आणि कार्यकर्तीला 5000 आणि मदतनीसला 3000 रुपये मानधन वाढ करण्याचं आश्वासन दिलं. पण 5000 देण्याच्या ऐवजी कार्यकर्तीला 3000 दिलं आणि मदतनीसला 2000 रुपये मानधन दिलं आणि 2000 रुपये प्रोत्साहन भत्त्यात टाकलं. आज एक वर्ष झालं, प्रोत्साहन भत्त्याचा एकही रुपया मिळालेला नाही. हे असं बोलणाऱ्या सरकारचं निषेध करण्यासाठी आज इथं जिल्हा परिषदवर भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.